हॅलो फ्रेंड्स, सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर आज मी परत एकदा आले आहे माझ्या मामांकडे आणि मी सध्या आहे या सोयाबीनच्या शेतीमध्ये. हे बघा, तुम्ही बघू शकता आणि केवढी ग्रीनरी आहे सगळीकडे, गो एकदम हिरवगार वातावरण आहे सगळं आणि खूप छान वातावरण झालेलं आहे. आत्ताच जस्ट पाऊस पडून गेलेला आहे. हे बघा, बाय. मम्मीनी आणि इकडे ना मम्मीने एवढे आंब्याचे झाडं लावलेत ना, ते पण दाखवते मी आंब्याचे. आणि ना पावसाळा पावसाळ्यामुळे ना कुठे पण काही लावलं ना ते लगेच येऊन जाते. हे बघा, हे आहे इकडे शेवग्याचे झाड. इकडे वांग्याचे मी लास्ट टाइम आले होते तेव्हा एकदम छोटूसे झाडं होते, पण हे पावसामुळे बघितले का हे एवढे एवढे मोठे झालेत. इथे हे एक, इकडे हे दोन आणि हे इकडे तीन, हे तिसरं. आणि सर्वांना खूप वांगे आलेत. हे बघा, इथे हे आंब्याचे झाडं लावलेत आणि या झाडांना आहे ना आता मोठे झाल्यावरती कलम करायचे. इथे एक, इथे
हे इथे आंब्याचे झाड आणि हे कसले मिरचीचे रोप आहे ना मामी? इकडे वांग्याचे, वांग्याच्या झाडाखाली एवढे आंब्याचे रोप आहेत. इकडे आळूचे पानं, इकडे परत मिरचीचं रोप, आंब्याचे झाड. हे बघा, इथं बसला तरी असं आंब्यांच्या पानांचा इतका छान वास येतोय माहिती.
आता मी पाणी टाकते. आळूचे पानं गावरान आहे ना मामी?
हो,
वड्याला टेस्ट लागत असेल ना, लय भारी लागत असेल.
खूप छान.
करू आपण आज मस्त झाडाला वांगे आलेले, आपण करू मामी आता वांग्याचं भरीत चुलीत टाकून.
हो चालेल.
इकडे हे दोन तीन वाटतं आणि तिकडचे वांग्यांना मी बघितले होते जास्त आहेत. हे बघा इथे मिरच्या, मिरच्या पण आहे ना, मिरच्या या लाल झाल्या आहेत वाटतं. हे बघा लवंगी मिरची बाई, लय तिखट असणार आहे. हे झाड मागच्या झाले किती छोट होतं.
पावसामुळे तुरीचं
कसलं आहे? तुरीचं ना, तुरीच्या शेंगा त्या बी सुकल्या वाटतं, सुकून गेल्या. हे बघा इथे आले सीताफळ. हे बघा <laughs> लपाछुपी. हे बघा अजून छोटे छोटे आहेत. हे बघा आता मस्त संध्याकाळचे सात वाजले आहेत. मोट मोटार बंद. कासव आहे. हे बघा इथं कासव आहे, दिसत दिसतंय का? एकदम झूम करावं लागेल, झूम करून दिसेल.
बॅक कॅमेरा करून दाखवू आपण. थांब. या इथे विहिरीमध्ये अ, कासव मासे सगळे आहेत.
मांगूर.
आणि अ, कोणता फिश आहे?
मांगूर.
कोणता?
मांगूर.
मांगूर. मांगूर फिश आहे याच्यामध्ये. आणि ना फिश आहे ना हे पाण्यामध्ये असं त्या जेणेकरून आहे ना पाणी आपलं शुद्ध राहतं नेहमी, कारण सगळे क्षार वगैरे सगळे फिश कासव हे सगळं खाऊन टाकतात. ही आहे आमची सिया राणी, आत्ताच झोपेतून उठलेली आहे. <laughs> आयुष आणि सिया हे आपलं सॉरी आयुष आणि विहान दोघं जण गेले त्यांच्यासोबत फिरायला. या टाकीमध्ये एकदम थंडगार पाणी असतं, थोडंसं पाणी पिणार आहे आता मी. हे बघा, हे बघा, हा आहे आपला सोलर.
दीदी, काय केलं?
कोणी केलं?
पप्पानी कापलं.
हम्म, हे बघा हा सोलर.
पण उडलं.
तिकडे सगळी सोयाबीनची शेती, समोर आहे घास. चलो. हे उमराचं झाड पडलं का ग?
हा?
हे बघ, हे उमराचं झाड पडलंय.
कोणतं?
हे काय पावसाने पडलं वाटतं.
हम्म.
इकडे आहे ट्रॅक्टर. हे बघ पडलंय ते. तर चला फ्रेंड्स, व्हिडिओ मी आता इथे सेंड करते. व्हिडिओ जर आवडली असेल तर video like, share and comment करा. चलो बाय.